नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. ऐकला ना आवाज? एकदम कुरकुरीत साबुदाणा रोल अधिक कुरकुरीत करण्यासाठी आज आपण एक पदार्थ टाकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी मी साबुदाणा एकदम मऊसर असा भिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा इंच आलं खिसून टाकणार आहोत. आल्यामुळे साबुदाणा रोलला छान अशी चव येते. आता मध्यम आकाराचे 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते देखील आपण खिसून टाकणार आहोत. एक वाटी शेंगदाणे भाजून त्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. जास्त बारीकही शेंगदाण्याचा कूट करायचा नाही. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला क्रश करून टाकली तरीही चालेल. आणि एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे आपण इथं भगर गरम करून त्याचं मिक्सरला आपण पीठ करून घेतलेलं आहे आणि हे 2 चमचे आपण भगरचं पीठ टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा लिंबू रस, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. सर्व एकजीव झाले की आपण ह्याचे रोल तयार करायला घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व रोल तयार करून घेणार आहे. आपले रोल तयार झालेले आहेत. तेलात गेल्यानंतर हे रोल असे टम्म फुगतात, तुम्ही पाहू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झाले की आपण हे रोल सोडून घेऊया. 1-2 मिनिटानंतर आपण ह्या रोलला पलटी करणार आहोत आणि गोल्डन किंवा बदामी रंग येऊस्तोवर आपण हे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले रोल फुगलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले रोल छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढूया. आता आपण रोलसाठी चटणी तयार करणार आहोत. ही उपवासाची चटणी आहे. इथं भाजलेले शेंगदाणे पाववाटी घेतलेले आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची, 1 चमचा लिंबू रस, अर्धा इंच आलं टाकून आपण थोडं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली साबुदाणा रोल आणि उपवासाची चटणी तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत हलके असे आपले आणि तेलकट बिलकुल नाही असे आपले रोल तयार झालेले आहेत.